इथे जे काम महाविकास आघाडी काम करत होते त्यांचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांना पर्सनल फोन करून दबाव तंत्र वापरून म्हणून 30-35 वर्षे त्यांच्या वडिलांनी जो छेड केलेला आहे तो छेड आजही मनाला रुततो. ह्या तालुक्याला कार्यकर्त्यांची मनोबल हे खच्चीकरण झालेले आहे. आमच्यावर काय खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहे पहिले आजही चालू आहे तारखा. राष्ट्रवादी ही हायजॅक झालेली आहे आणि भैया साहेबांचे कार्यकर्ते तुम्हाला दिसून येत आहे का?
नमस्कार, Z prime न्यूजवर आज पुन्हा आम्ही उपस्थित आहोत आपल्यासमोर राजकीय एक नवीन घडामोडी घेऊन. काँग्रेसचे एकनिष्ठ असलेले तानाजी पाटील यांनी नुकताच शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या राजकीय घडामोडीवर त्यांनी शिवसेनेला जाहीर पाठिंबा का दिला याबाबतचं मत आपण तानाजी भाऊ यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज आमच्यासोबत तानाजी भाऊ इथं उपस्थित. तानाजी भाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार.
तानाजी भाऊ, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघत आहात तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ आहात आणि एक कालखंडापासून तुम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसला जोडून आहात, परंतु आज राजकारणाच्या या घडामोडीनंतर अचानक तुम्ही शिवसेनेला पाठिंबा दिला, नेमकं कारण काय म्हणता येईल?
शिवसेनेला पाठिंबा देण्याचा प्रश्न एक येतो की मागे झालेल्या 3 महिन्या अगोदर लोकसभा निवडणुकला ज्या वेळेला एकनाथरावजी खडसे हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधान परिषद आमदार असताना त्यांनी स्वतःच्या सुनीकरता भारतीय जनता पार्टीचे काम केले आणि येथे जे काम महाविकास आघाडी काम करत होते त्यांचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांना पर्सनल फोन करून दबाव तंत्र वापरून त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात आमदारकी महाविकास आघाडी त्यांच्याकडे असताना त्यांनी विरोधात काम केल्यामुळे येथे महाविकास आघाडीचे श्रीरामदादा पाटील या उमेदवाराचा पराभव त्यांना पराभव पत्करावा लागला. याला कारणीभूत एकनाथरावजी खडसे आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची मनोबल हे खच्चीकरण झालेले आहे. म्हणून आताच ते त्यांच्या मुलीकरता महाविकास आघाडी तिकीट घेतात, म्हणजे ही दुटप्पी भूमिका ही मतदारसंघाला शोभून दिसत नाही आणि या मतदारसंघातली जनता त्यांना माफ करणार नाही. फक्त एक आहे की जनता ही समोर बोलत नसते, यांची दडपशाही जास्त असल्यामुळे, पण आम्ही स्वतंत्र आहे, आम्ही निर्णय घेऊ शकतो आणि चंद्रकांत पाटलांचा हा विकास आम्हाला तुम्हाला दिसत आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा देतो आहे.
कसं म्हणता येईल तुम्हाला दुटप्पी भूमिका कशी वाटली? कारण आजपर्यंत तुम्ही यांच्यासोबतच राहिलेला आहात आणि अचानक तुम्हाला ही दुटप्पी भूमिका का वाटली?
मी एकनाथरावजी खडसे यांच्यासोबत कधीच नव्हतो. महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. मी एकनाथरावजी खडसेसोबत साहेबांसोबत नव्हतोच. त्याचे कारण त्यांनी 30-35 वर्षे आम्ही विरोधातच होतो. आमच्यावर काय खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहे पहिले आजही चालू आहे तारखा, तो विषय नाही, पण महाविकास आघाडीला आम्ही धर्म पाळतो, पण त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही लोकसभेला, म्हणून आता आम्ही स्वतंत्र आमचा निर्णय घेतो आणि माझा व्यक्तिशः घेतो. मी माझ्या पक्षाचा घेत नाही, माझ्या पक्षाच्या लोकांनी घेतला तो नाही म्हणत, मी मला ते मनाला पटलं नाही म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
तानाजी भाऊ, काय म्हणणार, जर तुम्हाला पाठिंबा द्यायचा होता तर नेमकं आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनाच का? कारण अजून अन्य घटक पक्षही आहेत ज्यांना तुम्ही पाठिंबा जाहीर करू शकला असता.
या विषयामध्ये बोलायचं गेलं तर आज रोजी घटक पक्ष फक्त ते नौक्या आहे आणि ते आज रोजी म्हणजे रेसमध्ये दिसत नाही की आपल्याला ज्या दुटुपी भूमिका एकनाथरावजी खडसे साहेबांची भूमिकेला उघड पाडायचं आहे जनतेसमोर आणि आपल्याला त्यांना कसं त्यांचं सीट पराभूत होईल याचं जर करण्याकरता मी हा निर्णय घेतलेला आहे, तर मी रेसमध्ये कोणतं सीट आहे तर चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील रेसमध्ये आहे, त्यांना मी भूमिका देणार आहे आणि स्टँडिंग आमदार आहे आणि त्यांनी त्यांच्या मागे 12 बलुतेदार समाज हा त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये जमा करून ठेवलेला आहे. म्हणजे विजय हा निश्चित होणार आहे आणि त्यांच्या मागे भारतीय जनता पार्टीची फार मोठी लॉबी उभी आहे.
काय म्हणता येईल, तुम्ही भारतीय जनता पार्टीची लॉबी उभी आहे असे बोललेत, परंतु आज जनतेमध्ये जर चर्चा आपण ऐकली तर भारतीय जनता पार्टी हे 100% महायुतीसोबत काम करणार आहे का? कारण अनेक प्रश्न उचलले जात आहेत. मागच्या कालखंडामध्ये ज्या निवडणुका झाल्यात त्या निवडणुकांना बघून यावेळेस भाजप संपूर्णपणे सक्रिय असणार आहेत का आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्यासोबत?
गेल्या 2 दिवसामध्ये मी जे बघतो आहे की शिवसेना कार्यकर्त्यांच्या 2 पावलं पुढे चालून भारतीय जनता पार्टी काम करत आहे. निश्चितच मला असं वाटते की रक्षाताई खडसे यांना जी भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघातून लीड दाखवली लोकसभेला, तशीची तशी लीड हे चंद्रकांत पाटलाला भारतीय जनता पार्टी दाखवणार आहे, यात शंका नाही. 2 दिवसामध्ये माझ्या 25 वर्षाचा अभ्यास आहे, 2 दिवसामध्ये मी अभ्यास करतो. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते 2 पाऊल पुढे चालून प्रचार करत आहे.
नक्कीच या निवडणूकमध्ये तुम्हाला काय वाटतं आहे, आमदार एकनाथरावजी खडसे बाहुबली आहे, रोहिणीताई खडसे याही निवडणूक मागे लढलेल्याच आहेत. या दोघांच्या अभ्यासाबद्दल काय म्हणतील? यावेळेस मतदाराचा टक्का कसा असेल? कारण जर आपण गणित बघितलेलं आहे तर नेहमीच बोदवड तालुक्याला राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांना लीडच मिळालेलं आहे. यावेळेचं गणित कसं असणार आहे?
आपल्याला एखादी छोटी मोठी जखम झाली तर ती सुधरू शकते, पण आपल्या एखाद्या पायाला एक बिमारी म्हणतात त्याला इसोबगोल, तो इसोबगोल झाला तर तो सुधरत नसतो, हे जुन्या लोकांची म्हण आहे. त्याच पद्धतीने 30-35 वर्षे ह्या तालुक्याचा जो छळ केलेला आहे एकनाथरावजी खडसे साहेबांनी, तो तात्काळ काही 5 वर्षात मिटणार नाही. 5 वर्षात कितीही काही संपर्कात असल्या म्हणून 30-35 वर्षे त्यांच्या वडिलांनी जो छेड केलेला आहे तो छेड आजही मनाला रुततो. ह्या तालुक्याला, या तालुक्याने कधीही एकनाथराव खडसेंना लीड दिलेला नाही हे तुम्ही सुद्धा बघितलेलं आहे. आणि मागील 5 वर्षाला सुद्धा चंद्रकांत पाटलांचा विजय हा बोदवड तालुक्यातच या माध्यमातून झालेला आहे. म्हणून या तालुका कधीही खडसे साहेबांना स्वीकारणार नाही. हे काळ्या दगडावरची रेस आहे.
छळबाबत नेमकं काय म्हणणार तुम्हाला, काय तुमचं म्हणण्याचा अर्थ काय?
पाणी प्रश्न, आज तुम्ही बघतात आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आजचा नाही आहे, 30-35 वर्षांनी तेच आहे की महिन्याभर पाणी नळाला येत नाही, एक महिना पाणी येत नाही, 15 दिवस पाणी येत नाही, सण असला सणाच्या दिवशी आंघोळीला पाणी नसते. ही परिस्थिती कोणामुळे झाली? या 5 वर्षात नाही झाली, 30-35 वर्षापासून हा छेड झालेला आहे. ओडीओची 81 गावाची योजना होती. 81 गावाची योजना ही 2006 म्हणजे 1988 मध्ये झाली आणि 2006ला संपणार होती. मग आमदार कोण होते, 12 खात्याचे मंत्री कोण होते? मग त्यांना समजलं नाही का की ही योजना जर 2006ला संपणार आहे तर ही योजना याची पुनर्वसन कसं करता येईल, हे नियोजन का लावलं नाही? म्हणजे त्यांना एक प्रकारे पाण्यापासून हा तालुका वंचित ठेवणं होता. यालाच आपण छेड म्हणतो. म्हणजे पाणीच नसलं तर माणूस जगणार कसा? उपसा सिंचन राहिला प्रश्न, चंद्रकांत पाटलांनी उपसा सिंचनची एवढी प्रमाणामध्ये पुढाकार घेतला, तर ती आचारसंहिता लागली ना, म्हणून सना हा प्रकार थांबलेला आहे. नाहीतर उपसा सिंचन योजनेचे काम तर चालू झालेलंच आहे आणि तात्काळ रिटर्न ते आमदार होणार, कदाचित त्यांना मंत्रीपद सुद्धा मिळू शकते आणि कामाला गती येणार आहे, यात शंका नाही.
रोजगाराबद्दल काय म्हणणार? या क्षेत्रामध्ये रोजगार अजूनही उपलब्ध नाही.
रोजगार परिस्थिती अशी आहे की उपसा सिंचन जे चंद्रकांत पाटलांनी आता मंजूर केलेली आहे ती आली, शेतकऱ्यांच्या घरात पाणी आलं. शेतकरी हा देशाचा पाठीचा कणा आहे, त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आलं, मजुरी वाढली, मजुराला काम भेटलं आणि त्याचाच माल पडला आहे. त्या बोदोळमध्ये कपाशी जिनिंग 14 आहे, अतिप्रमाणात त्याचं कपाशी पिकली तर रोजगार तयारच होणार आहे. त्याच्या माध्यमातून तोच व्यापारी कपाशीऐवजी दुसऱ्या कंपनी तयार करणार आहे, पण इथला तो कंपनी आणि कपाशी मालक सुद्धा एक शेतकरी पुत्रच आहे, ते सुद्धा दुसरा व्यवसाय सुरुवात करू शकतात. पण शेतकरी राजाला उपसा सिंचन पाणी हे चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून मिळालं की सुजलाम सुफलाम तालुका झाल्याशिवाय राहणार नाही.
एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे तानाजी भाऊ, एक महाराष्ट्रामध्ये मुद्दा प्रामुख्याने गाजत आहे तो आरक्षणाचा, आणि जरांगे पाटील साहेब हे आरक्षणाचा मुद्दा धरून आहेत. गेल्या काळामध्ये आपण जर बघितलं तर महायुतीची सत्ता असताना सुद्धा याचा निकाल लागू शकला नाही, परंतु आज परिस्थिती अशी आहे की आरक्षण हे गरजेचं असल्याचं मानलं जाते. तुमचं काय मत आहे याच्यावर?
आरक्षण हे मिळालंच पाहिजे यात शंका नाही आहे. जरांगे पाटील ते करत आहे ते योग्य आहे, पण परिस्थिती आता काय आहे की आरक्षण देत असताना हे राज्य पातळीवरला विषय नाही, मग ते महाविकास आघाडीचे सरकार असो का महायुतीचे सरकार असो, याकरता केंद्राने त्याच्यामध्ये हात घालणे गरजेचे आहे. राष्ट्रपतींच्या शिफारशीने काम होणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. ही बाब केंद्राची आहे. राज्याने माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेबांनी 10% दिलं होतं, पण ते कोर्टात टिकलं नाही. त्या माध्यमातून भविष्यात मी आता काँग्रेसमध्ये होतो तर मागे पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा दिलं होतं. या गोष्टीकरता केंद्राने हस्तक्षेप केला तर ते आरक्षण मिळू शकते.
तानाजी भाऊ, या निवडणुकामध्ये तुम्ही पाठिंबा दिलेला आहे महायुतीला, परंतु याच्यामध्ये आम्हाला महत्त्वाचा मुद्दा नेमका आढळत नाहीये. तुमची एवढी नाराजी का झाली? का तुम्हाला सरळ राष्ट्रवादीने काँग्रेस सोडून महायुतीला पाठिंबा द्यावा लागला?
परिस्थिती मी सांगावं एवढा मोठा नाही, पण तुम्ही सुद्धा एक डोळ्यानं बघत असाल की 30-35 वर्ष एकनाथरावजी खडसे यांच्या विरोधात जो संघर्ष करणारा सामान्य कार्यकर्ता होता, तो कार्यकर्ता आज महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या किंवा कार्यालयामध्ये फ्रंटला दिसतो का? एकनाथरावजी खडसे साहेबांसोबत जे कार्यकर्ते राष्ट्रवादी झाले होते तेच कार्यकर्ते आज सर्व धुरा सांभाळत असल्यामुळे राष्ट्रवादी ही हायजॅक झालेली आहे. आणि भैया साहेबांचे कार्यकर्ते तुम्हाला दिसून येत आहे का? काँग्रेसचे कार्यकर्ते लवकर प्रचाराला लागले होते का? हे गोष्टी दिसते आहे, सगळ्या नाराजी आहे. म्हणून मी सांगतो आहे की चंद्रकांत पाटलांना लीड बघा तुम्ही की जे लोकसभेला रक्षाताईंना होती तीच मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न एक, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर विचार केला असता मागे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेला काँग्रेसचे तालुकाध्यक्ष वगैरे यांनी काही जागा मागितल्या असतील, त्यावेळेला काँग्रेसला नाही काही काही 18, 20, 25 जागा असतील त्याच्यामध्ये 5-7 तरी जागा तुम्ही महाविकास आघाडीचे घटक म्हणून काँग्रेस पक्षाला दिल्या पाहिजे होत्या, त्याच्यामध्ये काँग्रेसला दिल्या नाही. नगरपंचायतची निवडणूक झाली, त्या नगरपंचायतच्या का याच्यामध्ये काँग्रेसच्या 2-4 जागा जरी घेतल्या असत्या 17मध्ये तरी काँग्रेसला कुठे ना कुठे मनाला चांगलं वाटलं असतं. आणि जर हे राष्ट्रवादी असे म्हणत असेल की काँग्रेसचं काहीच नाही, तर मग आम्हालाही दाखवावं लागतं की आमचं काय आहे अस्तित्व. ते मी करत होतो, मला शहरात राहावं लागते, ग्रामीण भागातला कार्यकर्त्यांनी येथे काय त्रास होतो हे आम्हालाच माहिती आहे.
नक्कीच तानाजी भाऊ, तुम्ही तुमची नाराजी व्यक्त केलेली आहे, परंतु तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न अजून विचारायचा वाटतोय. या दरम्यान तुम्ही बोललेले आहात की तुम्ही अजूनही काँग्रेस सोडलेली नाही आहे. निवडणुका झाल्यानंतर तुम्ही काँग्रेस सोबतच राहणार आहात की अन्य पक्षामध्ये तुम्ही प्रवेश घेणार आहात?
मी माझ्या बोदवड तालुक्याकरता विकासाला प्राधान्य जास्त देतो आणि जो तालुक्याचा विकास करेल त्यांच्यासोबत मी राहणार आहे. राहिला प्रश्न, निवडणूक झाल्यावर चंद्रकांत पाटलांनी याच पद्धतीने विकासाचा गाडा चालवत ठेवला तर मी त्यांच्यासोबत राहणारच आहे, यात शंका नाही. आणि हे बघा, आपण आता येथे मुलाखत देतो आहे, येथे एक प्रकार होता, तुम्ही सुद्धा बघितलेला असेल की इथे किती घाण होती, घाणी साम्राज्य राहत होतं. आज काय पद्धत आहे इथे? आज म्हणजे जे एकनाथरावजी खडसे 30 वर्ष म्हणत गेले मी हरित क्रांतीचा नेता आहे, अरे हरित क्रांती हे चंद्रकांत पाटलाच्या काय कार्यकाळात झालेली आहे हे दिसून येते आहे. म्हणून खरी काम जे आहे चंद्रकांत पाटलांचं आहे, मी विकासासोबत आहे. मला जर चंद्रकांत पाटलाचा विकास भविष्यात असाच चालू नाही दिसला तर मी पुढे माझ्या काँग्रेसमध्ये रिटर्न येऊ शकतो. पण भविष्यात आज रोजी काम आहे आणि बरेचसे कामं मंजूर झालेले आहे, ते कामं होणारच आहे यात शंका नाही. मला उपसा सिंचन महत्त्वाचे आणि उपसा सिंचन हे चंद्रकांत पाटलाच्या माध्यमातून होईल हे शंका नाही.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो तानाजी भाऊ पाटील की तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात, समाजसेवक आहात, अनेक कामं तुमच्याकडून केले गेलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला नगरसेवकच्या स्वरूपात पाहू शकणार आहोत का?
भविष्यात माझी प्रभाग क्रमांक 7मध्ये निवडणुकीची तयारी आहेच, पण मागील निवडणूकमध्ये ती जागा ST संघ निघाल्या, ST आरक्षण निघाल्यामुळे मी शांत बसलो. भविष्यात माझी तिथे तयारी आहेच.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आहेत तानाजी भाऊ. येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्ही नगरसेवक म्हणून व्हावे आणि आज तुमच्या मनातली खंत तुम्ही बोलून दाखवलेली आहे. आज आमच्यासोबत Z prime न्यूजवर तानाजी पाटील हे एकनिष्ठ काँग्रेसी, त्यांनी आज पाठिंबा जाहीर केलेला आहे महायुतीला आणि त्यांची नाराजीही त्यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे. तसेच बोदवड तालुका हा नेहमी पुढे राहिलेला आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मतदानाच्या टक्क्यामध्ये, परंतु या येणाऱ्या निवडणुकामध्ये यातमध्ये मोठा बदल होणार असल्याचं मत आणि विश्वास तानाजी पाटील यांनी जाहीर केलेला आहे. तर मतदानाच्या वेळोवेळी घडामोडी आम्ही आपल्यासोबत नेहमी घेत येणार आहोत. तर पाहत रहा Z prime news.